आत्मवंदन सर्वांना.
करू शकताय का व्हिडिओ?
हा, ऑन केलाय.
हा, बोला.
आत्मवंदन सर्वांना. आवाज येतोय माझा?
हो, येतोय, बोला.
अ, काल पिरॅमिडमध्ये खूप म्हणजे ध्यान जे केलं त्यामध्ये मला म्हणजे आतापर्यंत मला आठवत नाही की असं डोळ्यांच्या समोर दोन भुवयाच्या मध्ये मला कधीही असा एक्सपिरियन्स नव्हता. कालचा एक्सपिरियन्स मला खूप वेगळा होता. येलो कलरचा ट्रायंगल म्हणजे जो आपला पिरॅमिड शेप आहे, जो गोल्डन टॉप आहे, तोच मला दोन भुवयाच्या मध्ये दिसत होता कंटिन्युअस.
छान.
आणि खूप खूप म्हणजे असं तो इतका अ, प्रकाशित होता की असं डोळे बंद केले की असे एकदम दिपत होते डोळे. एवढा दोन भुवयांच्या मध्ये मला ट्रायंगल दिसत होता, गोल्डन टॉप, जो पिरॅमिडचा आहे आपला.
मॅडमने इथे मरकबा ठेवलेला आहे, आपलं पिरॅमिडचं मॉडेल ठेवलंय, त्याच्या खाली ध्यान करतायत त्या.
हं.
मॅडम मुलांना घेऊन आल्या त्या, सगळ्यात महत्वाचं म्हणजे छोटे छोटे. आणि
हो, त्यांना पण खूप त्याची आवड, म्हणजे स्वतःहून ते म्हणले की आम्हाला बरोबर प्रत्येक वेळेस का घेऊन जात नाही, आता नेलेस, आता आम्हाला इथून पुढे रोज न्यायचं प्रत्येक वेळी. म्हणलं अरे तिथं तुमचा होता कॅबचा प्रोग्राम म्हणून तुम्हाला न्यायचं होतं, असं तिथं नाही म्हणले.
बरोबर. आपण मुलांना का नाही अलाव केलेलं की डिस्टर्बन्स नको ध्यानामध्ये.
आ हा. हो हो.
काही त्यांचा तसा डिस्टर्बन्स नाही झाला काल.
नाही ते बस meditation ला बसले ते, विशेष म्हणजे एवढा वेळ होतं तेवढा वेळ थांबले.
हो, त्यांना सवय म्हणूनच मी चालेल म्हटलं होतं.
हा हा.
तुमच्या मुलांचे मार्क, कारण मी ज्यावेळेला मॅडमच्या कार्यक्रमात सातारला गेलते, त्यांचा मुलगा लगेच माझ्याजवळ येऊन बसला होता आणि त्यांनी ध्यान केलं आणि शेअरिंग तर पहिल्यांदा केलं आणि एक मिनिटाच्या त्या मुलाला काहीही न सांगता महत्वाचं तो बोलला.
<chuckles>
मान दुखत होती आणि माझी थांबली काही म्हटला नाही, ते मानेचं नाही, त्यांनी दुसरं काही सांगितलं, पण बरोबर एकोणसाठ सेकंदाच्या आत व्हिडिओ झाला महत्वाचं बोलून, म्हणजे इतकं ते छान झालं.
<chuckles> हो.
तर धन्यवाद रुपाली मॅडम. अजून कोणाला शेअरिंग करायचंय का?
हा.
नाहीतर मग मी व्हिडिओ आपलं meditation सुरू करते. आपलं पिरॅमिड मधलं जे meditation केलेलं आहे, तुम्हाला आवडलं सगळ्यांना परवा, ते मी सुरू करते. कोणाला बोलायचंय का? दीपाली मॅडम, तुमचं क्लिन्झिंग झालं, बोलताय का?
मॅडम आत्मवंदन.
हा, कोण बोलतंय?
मी स्मिता लपालीकर बोलते.
मॅडम काय बोलताय, बोला.
काल आमच्या आश्रमात पण कार्यक्रम झाला होता, गुरुदेवांना सिंहासनावर बसवलं तर तर माझ्या दोन गुरु भगिनी आहे, तर त्यांनाही गुडघ्यांचा त्रास होता.
हम्म.
तर काल मी आणि सुलक्षणानी त्यांना सांगितलं की पंचतत्व चिकित्सेला, तर त्यामुळे आम्हाला घेतील का मॅडम? फक्त एकच प्रॉब्लेम.
नाही, आपण कोणाला देत नाही, कारण आपल्याकडे चिकित्सक कमी आहे. तुम्ही संस्थेकडे जाऊ शकता. मी आज वेबसाईट दिले, ते तुम्ही त्यांना द्या. आपण जे ध्यानी आहोत त्यांनाच फक्त चिकित्सा देत आहोत. बरं, कोण बोलतंय? दीपाली मॅडम बोलताय का तुम्ही?
हो मॅडम.
हा, करा ना व्हिडिओ सुरू करा. कारण दीपाली मॅडम काल रडताना मी बघितलं तिथे, मी डोळे उघडून बघितलं शेवटी मला, कारण बघितलं की लगेच काही होतंय, काय चाललंय कळतं. तर त्यांचं रडणं चालू होतं, म्हणून मॅडमना म्हटलं जरा शेअरिंग करा, काय झालं मला कळू द्यात. बोला.
सगळ्यांना आत्मवंदन. काल जेव्हा तुम्ही ध्यान सूचना देत होता आणि त्याच्याबरोबर म्युझिक सुरू झालं ना, तर चक्रापासून वर वर असं स्पायरल वर जात होतं आणि दोन तीन वेळा असं झालं, वर जायचं खाली यायचं. आणि जेव्हा हार्ट चक्राच्या इथं ते गेलं ना, तेव्हा एवढ्या जोरात धडधडायला लागलं आणि पायापासून असं थरथरायला लागलं सगळं अंग. मला आधी वाटलं मी मांडी घालून बसले म्हणून मला थरथरते का अनिजी, पण हात, खांदे आणि हृदयाच्या इथं खूपच हे झालं की आता वाटलं की ते फुटतंय की काय. आणि आपोआप डोळ्यातून पाणी एवढं यायला लागलं आणि आतून भर भरून आलं की एवढा वेळ गेला माझ्या आयुष्यातला, मला आता ही एनर्जी फील करता आली. आणि म्हणजे संकल्प मागच्या वेळेस केला होता ना की पिरॅमिडमध्ये आल्यानंतर ती एनर्जी ऍब्सॉर्ब करता येईल, तर ती म्हणजे मला खरंच आली आणि मी कालपासून त्याच फिलिंगमध्ये आहे की खूप छान भरून आलं मला. आणि त्या ह्याच्यामध्ये मी सगळ्यांना ते व्हायब्रेशन सोडले की सगळ्यांना ही प्रेमाची एनर्जी मिळू दे, की जे माझं हृदय धडधडते आणि तिथं काहीतरी नक्कीच झालं असं मला जाणवलं. आणि कालपासून मला सारखं
आणि तसं अश्रू येणं वेगळं, अश्रू तर प्रत्येकाच्या बऱ्याच जणांचे येतात, पण मॅडमचं काही काल वेगळंच होत होतं, त्यामुळे मला असं वाटलं.
हो, मला मला काही असं कोणाबद्दल रिग्रेट मी केला किंवा काही क्लिन्झिंग असं नाही म्हणता येणार, पण असं धन्यवाद, कृतज्ञताच असं जास्त भरून येत होतं.
हं. त्यांनी हे आलं प्रेमाच्या व्हायब्रेशननी आणि ऊर्जेनी. छान, कारण आपण या ध्यानात घातलंच आहे सगळ्यांना पसरवा, ते काल तिथे घेता नाही आलं तसं. तर धन्यवाद मॅडम.
हो हो.
चला आता आपण ध्यान करूयात, आपल्याला महत्वाचं ते करायचंय आणि पौर्णिमेला सुद्धा राखी पौर्णिमेच्या निमित्ताने आपण करणार आहोत ऑनलाईन.